महोदय, अध्यक्ष महोदय, मुंबईची लोकसंख्या 2 कोटी.
राऊत साहेब बोला आपण.
मुंबईची लोकसंख्या 2 कोटी, मुंबईमध्ये खासदार 6, 32 आमदार, परंतु या मुंबईची संपूर्ण 2 कोटी लोकसंख्या असताना सुद्धा डम्पिंग फक्त आमच्या मतदारसंघामध्ये एका ठिकाणी आहे आणि या संपूर्ण मुंबईचा कचरा आमच्या इथे डंप केला जातो आणि त्या ठिकाणी अत्यंत दुर्गंधी, रोगराई असे अनेक आजार तिकडे पसरलेले आहेत. प्रत्येक डॉक्टर आमच्याकडे, प्रत्येक डॉक्टरच्याकडे लाईन लाईन लागलेले आहेत, परंतु त्या ठिकाणची दुर्गंधी या ठिकाणून दुर्गंधी जात नाही. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की कांजूर डम्पिंग ग्राउंड हे हायवेपासून फक्त 200 मीटरवरती आहे, संपूर्ण 200 मीटरवरती आहे आणि संपूर्ण कांजूर, मुलुंड, भांडूप, विक्रोळी या ठिकाणी ह्या इकडची लोक आता शिफ्टिंगच्या मागे लागलेले आहेत, कारण त्या ठिकाणी रोज संध्याकाळी डम्पिंगच्या वासाने, दुर्गंधीने लोक त्रस्त आहेत. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ह्याच्यातून काय आपण मुंबईच्या बाहेर डम्पिंग येण्यासाठी काय मार्ग काढणार आहात का आणि ही जी दुर्गंधी पसरते या दुर्गंधीवरती काय आपण उपाययोजना करणार आहात का?